नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे 13 एप्रिल 2025 रविवार, राजूर गणपती येथील बैल बाजार. चा बैल बाजार बघू शकता मित्रांनो तुम्ही, कशा प्रकारे बैल आलेले बाजारामध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच बैलांचे बाजारभाव कळतील. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगत जा. व्हिडिओ कुठून बघत आहे ते पण कमेंट करत जा मित्रांनो. बघू शकता बैल जोड्या कशा आलेल्या आहेत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, समोरील बैलजोडी गावरान बैलजोडी आहे,
बोला या पुढं.
गरम बैलजोडी. कसे हो दातात?
दातात करता ते.
दोन्ही करतात का?
ते दिले ना ते व्हिडिओ काढ ना बाबा, ते लालचा होय ना, ते घालली ना, ते व्हिडिओ चालू मध्ये काढायचा.
हा, हे काढतो नाही का?
एकदा आलेली ती
आलोच. हो का?
सौदा तिथे पाय ना चालू इथं
चालू आहे का? झाला वाटतं.
सौदा होईल द्यायचा पण.
सौदा होईल. आज मोकळेवरून घ्या ना हो.
बघू शकता जोडी.
ते कार्यक्रम झाला, चला चहा घेऊ. कचकच आणून घ्यायचे हो.
त्यांना आणून घ्यायचे का? कामाला चालू आहे पूर्ण?
हा, पूर्ण कामाला झाली.
किंमत काय सांगू राहील त्याची?
किंमत सांगायला 75 सांगलो.
75.
हा,
फायनल किती होईल?
फायनल देऊ ना 60-65.
60-65. 60-65 हजार सांगताय मित्रांनो फायनल. मोबाईल नंबर सांगा एकदा.
वकराला बैलगाडीला. हा
करायला बैलगाडीची बोली मित्रांनो.
हो ना, महाराज त्याची पुरी गा पूर्ण गॅरंटी.
गॅरंटी जाऊ दे, फक्त कमी जास्त चालला आमचा.
हा,
कोणी जर म्हणलं बैलाला खोडे चार राव खोड बसून झाली पहिले परत नाही.
काय फोड?
कोणती बी खोड आमचा पारडा थुरला जाल खांद्यात कमी जास्त चालला.
हा
नाही, कमी जास्त झाला तो तुमचा, बाकी बट्टा आमचा. पण आम्हाला तो बट्टा दिसला पाहिजे, घेऊ बट्टा म्हणून आम्हाला नाही, आम्हाला दिसला पाहिजे पाहुणे बट्टा, कारण की कसं आहे लोक काही बी सांगते.
बदला वाटत नाही एकदा घरी राहिल्यावर.
नेमकं करता सारखेच होईल ते.
काढायची.
करंटची जोडी मित्रांनो, सौदा चालू आहे यांचा, बघू शकता.
85,000 रुपये. तुम्ही बोला ना.
85 सांगितलं, काय माग?
तुम्ही दिले का लगेच?
या 40चे.
80,000 लागे.
अच्छा या.
75,000 लागे. 60-65ला बैल मागून.
लाईव्ह सौदा बघू शकता मित्रांनो.
गावरान बच्चे ते.
90ला.
अरे बाजारला आलतो इकडे राजूरला. तुम्ही बोला ना, घ्यायचे काय?
सांगा काका, एकच शब्द जाऊ द्या, रिकामं झंझट नको.
आता गोळी बोलू नको.
द्या 51. जाऊ दे.
70ला घेता का?
सातशे आहे काही.
60 62 लय मागून.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
9657 000 958.
9657 000 958. 51-55ची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची, बघू शकता. किती जोड्या आणले आज?
6 आणले होते.
किती विकले मग?
4, हे 2 राहिले.
दोनच राहिले होते का?
हा,
कोणती कोणती विकली आपले?
हे इकले आणि 2 लग गेले ते सगळे.
हो का? एकच आहे कोणता आता?
हे 4-4 होते.
हे केवढ्याला विकले?
हे 1.11ला.
1.11.
हा,
1.11ला विक्री झालेली आहे मित्रांनो यांची. चार चार दात गोर आहे, बघू शकता. अंगात जबरदस्त असे. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
7972
7972 42 15 26.
42 15 26.
गारखेडची ना?
हा,
केवढ्याला विकली म्हणले हे?
1,11,000.
1,11,000त विक्री झालेली आहे मित्रांनो यांची. बघू शकता जोडी जबरदस्त. बघू शकता मित्रांनो, म्हैसूर खिलार बैलजोडी आहे जबरदस्त. कुठलचे पाहुणे जोडी?
देवपूर
कुठची घालाय देवपूर?
झाडजवळ.
धाड धाड का? कसे दातात कसे दोन्ही?
6-7 8.
सहा सात. वखराचे काय शर्यत?
समध्या कामाची गॅरंटी.
वखराची पूर्ण गॅरंटी.
वाकरा गिकरा समधी गॅरंटी.
वखराची बैल जोडी मित्रांनो.
मारा लहान लहान पोराच्या हातात द्यायची.
मागणी सुरू झालेली. बघू शकता जबरदस्त मोठ्या मापाची खिल्लार बैलजोडी मित्रांनो. नांदखोळा एक नंबर क्वालिटीची, एक नंबर बैलजोडी बघू शकता मित्रांनो. एकदम मोठ्या मापाची खिलार बैलजोडी आहे. नांदखोळा. हो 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 थांबा ना. किंमत काय सांगू राहिली याची?
1,40,000.
1.40. मागणी झाली का?
हाव.
कितीची?
1.10.
एकदाच मागणी झाली का? फायनल किती सांगता मग?
फायनल 1.25 दे नाही ते.
1.25 फायनल, त्याच खाली नाही देणार का?
नाही.
1.25 सांगू राहिले मित्रांनो, बघू शकता. फायनल 1.25. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9322.
93 22.
69 79.
69 79.
37.
37. 93 22 69 79 37. शेतकरी आहे का?
हाव.
शेतकऱ्याचा मोबाईल नंबर मित्रांनो. जबरदस्त खिल्लार म्हैसूर बैल जोडी, एक नंबर क्वालिटीची भारदस्त अशी बैल जोडी बघू शकता. अशाच जोड्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जोडी कशी वाटली कमेंट करून सांगा. बघू शकता जोडी कुठून बघत आहे जोडी ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओला लाईक करत जा. बघू शकता समोरील जोडी मित्रांनो. कशी भैया दातात हे?
बोलो ना भाई.
दातात कसे?
दाताला 2-4 आहे ना.
2-4 आहे का?
मागून बी दावा ना.
बघू शकता मित्रांनो, 2 दात 4 दात गोरे.
याच्या मायला मला का संपर्क पडला का हो तुमच्या माग मागे याला?
हे चालू आहे का कामाला?
टांगेल चालू भाऊ, टांगेल. दोन दात, दोन दात, चार दात.
टांग्याला चालू आहे का? 2 दात 4 दात आहे का? कोणता आहे 2 दात?
दोन्ही आहे, पलीकडला चार आहे.
हा 4 दात, हा 2 दात आहे. बघू शकता जबरदस्त गोरे आहे मित्रांनो. नांदखोळा. किंमत काय सांगू राहिली याची?
उनके 80 बोले भाई.
80,000. 80,000 सांगू राहिले मित्रांनो. बघू शकता जोडी. फायनल किती होईल याची?
75ला देऊन टाकून.
75,000. 75 सांगता मित्रांनो फायनल, पण तरी पण समोर समोर आल्यावर थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी. हे दोनच आहे का आपले? दोनच आपले.
ये दो है, ये तीन है, पाँच है.
दोन चार.
हे कसं आहे दातात?
वो छे भैया.
सहा दात आहे का? कामाला चालू आहे घेऊ?
आम्हाला का?
हां, ही जोडी तुमचीच आहे का?
हो.
ही कशी आहे दातात?
करतात.
कडदात एक दोन्ही पण. यायची पुऱ्या कामाची गॅरंटी असेल ना? कडदात जोडी मित्रांनो, हे बघू शकता. याची काय किंमत सांगता?
उसके 48.
48. फायनल किती होईल त्याचे?
45.
आणि या जोडीची?
उनके 80.
याची किती होईल फायनल?
75.
75,000. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
93 59 23 91 74.
93 59 23 91 74. जोडी मित्रांनो, बघू शकता जोडी मित्रांनो. कसे दातात आहे?
करता ते द्यायचे 65 फक्त द्यायचे तुम्हाला तर.
करतात आहे.
तुमच्याकडे
65,000 सांगताय मित्रांनो त्यांचे.
आता पुरे माशा लागले द्यायचे आता.
ते काही असं जे आहे ते आहे, ते ओपन आहे.
तेच ना, असं सांगा
माशा गिशा नाही लागेल, त्या करता ते होईल.
ना पण
50चे 52चे मागू राहिले, 52 पण. अरे एक गोरे देऊ राहिले, 55 मागू राहिले, एक गोरे चार चार तास.
काहीच पाहत नव्हतो आम्ही याला.
हा गॅरंटी नाही यायची काका, घेऊन जाणार रुपयावर देतो मी, रुपयावर पुढं होता दादा. ते माग बाहेर जाणार.
कामाला चालू आहे पूर्ण.
पूर्ण कामाला चालू आहे.
फायनल किती होईल यायचे?
60,000 होईन दादा.
60,000.
हा.
हे पण आपलेच आहे का?
हा, हे बी आपलेच आहे.
हे कसे दादा?
ते करता ते.
करतात आहे का?
हा.
हे चालू आहे कामाला?
चालू आहे.
पूर्ण कामाची गॅरंटी यायची?
पूर्ण कामाची गॅरंटी.
हो का? चारच आहे का आपले?
तेच तिकडचे ना
यायची काय किंमत सांगते मग?
यायची 65.
65 फायनल?
हा.
फायनल 65?
55.
55 का?
हा.
फायनल 55,000 सांगता मित्रांनो. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ते कशी आहे जातात?
ते बी करतात ते.
कडदात आहे का?
त्याचे 70,000 सांगायचे, 75.
कडदात जोडी मित्रांनो, 70,000 सांगता याची किंमत.
फायनल किती होईल त्याचे?
हा.
70 सांगता, फायनल किती होईल?
त्याशी 65 फायनल.
65. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
8698.
8698.
644573.
644573. बघू शकता मित्रांनो, हे शिंग फोडणारे कारागीर आहे. राजूर बैल बाजारामध्ये असते हे रविवारचे, सोमवारचे वडोद बैल बाजारामध्ये असते. बघू शकता, हे शिंग फोडणं चालू आहे. कुठलची जोडी आपली?
चिंचोली.
चिंचोली. चिंचोलीच्या जोडीचे शिंग फोडणं चालू आहे मित्रांनो हे. बघू शकता, दोन्हीचे फोडायचे का?
करत आणि लावा ना पलीकडून.
किंमत काय सांगते जोडीची? 90,000. 90,000 किंमत सांगते मित्रांनो.
खाताले खाली इकडे बी खाली. हा, बर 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 बर.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9545.
9545.
18.
18.
8772.
8772.
ओ बैला आल्या.
शेतकऱ्याचा नंबर आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, शिंग कसे फोडतात ते. तुमचं नाव काय आहे?
वनकार बऱ्याच पाणी.
नाही यायचं चाचाचं.
कोणाचा?
तुमचं?
म्हणा नबी आहे.
नबीर. मोबाईल नंबर सांगा तुमचा. पाठ नाही का? यो आहे का मोबाईल नंबर मित्रांनो त्यांचा? 9011593483. शिंग फोडणाऱ्या कारागिराचा मोबाईल नंबर आहे यो, बघू शकता. हां या. कोणकोणते बाजार करता तुम्ही?
बाजार सगळे.
सगळेच आहे का? घरपोच पण येतात मित्रांनो, त्यांना आणायला गेले केदारखेडचे राहायचे ते. बघू शकता कशा प्रकारे शिंगाचं काय काम चालू आहे. त्यांना कॉल करू शकता मित्रांनो, जर शिंग फोडायचे असले बैलांचे, गोऱ्याचे शिंग जर काढायचे असले तरी पण काढतात मित्रांनो ते. बघू शकता अशा प्रकारे कारागिरी त्याची.
बघू शकता मित्रांनो, समोरील जोडी जबरदस्त मोठ्या मापाची बैल जोडी आहे.
हा.
कसे दातात पाहुणे?
होईल.
होईल का दाती? दातीच झालेली आहे मित्रांनो ही जोडी, बघू शकता. कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना?
सगळी गॅरंटी, उठा बसायची, लहान लेकरांची, लक्ष्मीची सगळी गॅरंटी.
मारण्याची पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो मालक. बघू शकता जोडी, पूर्ण जोडी बघू शकता मित्रांनो. किती आणले आज?
आज आणले 7-8 आणले.
7-8 विकले का?
चार जोड्या.
4 जोड्या विकल्या का?
एक दिली.
एक विकली का? याची काय किंमत सांगू राहिले पण?
याची एकदा.
एकदा द्यायची किती होईल फायनल?
90 पर्यंत देऊन टाकू, 90-95 लोक.
90-95 फायनल. शकता मित्रांनो, 90-95 सांगता ते फायनल, पण मग समोरासमोर सौदा आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुमचे इकडे ढवळे
हा, ते पण आपलेच आहे.
हे कसे दातात?
ते बी करतात ते.
कडतात ते का?
त्यांचे कामाची गॅरंटी सर्व आहे.
याची पूर्ण कामाची गॅरंटी आहे. कडदात जोडी मित्रांनो, ही पूर्ण कामाची गॅरंटी यांची. शकता जोडी
एकदा.
कमी बी देतो आम्ही गॅरंटीचा.
आता पायात जर मळला काहीच मारत नाही, पाहून घ्या.
पूर्ण गॅरंटी घेता मित्रांनो, ते बघू शकता.
मोठले ते काय आपण ते.
याची काय किंमत सांगू राहिले?
त्यांचे 1,20,000 रुपये. एक 5-10 पर्यंत करून टाकू.
फायनल का?
हा, त्यांची संपूर्ण गॅरंटी डायरेक्ट.
हो का?
हा, दिवसभर उभं राहायचं.
एक पाच सांगतोय, दिवसभर उभाट आहे, दिवसभर उभाटाची गॅरंटी मित्रांनो.
नांगराला ना.
नांगराची वाखराची पूर्ण गॅरंटी आहे. 5 सांगताय फायनल, पण चौदात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
70 38 50 73 41.
70 38 50 73 41. व्यापारी मित्रांनो चनेगावचे. कुठलची बाया जोडी? चनेगावची. कसे दादात?
कडदाताला.
कडदात आहे का? वाकराला चालू आहे पूर्ण. कडदात जोडी मित्रांनो चनेगावची बघू शकता. नागोरी वाकराला चालू आहे, पूर्ण कामाची गॅरंटी आहे.
कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना? किंमत काय सांगते त्याची?
1,25,000.
1.25. फायनल किती होईल?
1,10,000.
1.10पर्यंत का? बघू शकता मित्रांनो, एकदा सांगताय फायनल. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. जबरदस्त मोठ्या मापाची बैल जोडी नागोरी, बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा. पाठ नाही का?
सोडली नाही लोक म्हणते म्हणे याला म्हणते
कोणता व्यवहारला? 9146647111, 9146647111 असा मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा. नागोरी बैल जोडी. कुठलचे पाहुणे?
शेगाव.
सोयगाव देवीची आहे का? कसे दादा ते?
4 10 6.
4 दात 6 दात आहे का? सोयगाव देवीची जोडी मित्रांनो, 4 दात 6 दात बघू शकता. नागोरी मोठ्या मापाची बैल जोडी आहे. किंमत काय सांगू राहिली याची?
31.
1,30,000.
हा.
कामाला सगळ्या गॅरंटी का?
पुरी गॅरंटी, माराची बसाची.
माराची बसायची पूर्ण गॅरंटी घेत आहे मित्रांनो ते बघू शकता जोडी. किंमत काय सांगू राहिली याची?
हा.
किंमत काय सांगता?
31.
31.
हा हा.
मागणी झाली याची? कितीची?
1 लाख लोक मागतो.
एक लोक मागू राहिले का?
हा.
फायनल किती सांगता मग?
फायनल 21 लोक देऊ.
21.
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
7620.
7620.
37.
37.
81.
81.
37.
37 असा मोबाईल नंबर आहे मित्रांनो मालकाचा, बघू शकता. जबरदस्त मोठ्या मापाची बैल जोडी आहे. शकता मित्रांनो, राजूर बैल बाजारातला छोटा व्यापारी. कशी जोडी दातात? कशी आहे जोडी? कशी दातात ही?
6-6 लाख.
दोन्ही सहा असं आहे का?
हा.
कामाची पूर्ण गॅरंटी का?
पुरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी मित्रांनो. खिल्लार बैल जोडी आहे, सहा सहा दात. याची काय किंमत सांगते?
याची एकदा.
एकदा फायनल किती होईल?
हो. होऊन जाईल ना 1.5 द्यायचे.
1.5 फायनल.
हो.
हो का? ही जोडी आहे का? सिंगल आहे?
सिंगल आहे.
सिंगल आहे का? कसं आहे दातात हे?
ते चार दात.
चार दात.
हो.
पूर्ण कामाला चालू आहे का?
पूर्ण कामाला.
याची पण पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. चार दात वर आहे. याची काय किंमत सांगताय?
32.
फायनल किती होईल?
30 ला होऊन जाईल.
30 फायनल.
हो.
हा जोडी सिंगल आहे?
हे दोन जोडी आहे.
जोडी का? ही जोडी मित्रांनो बघू शकता. जोडी, ही जोडी कशी दातात?
6-6 दात.
दोन्ही सहा सहा आहे का?
हो.
याची काय किंमत सांगताय?
यांची 80.
हा? 80,000.
हो.
मागणी झाली का याची?
नाही नाही.
नाही का? फायनल किती होईल?
फायनल
हा.
75.
75,000.
हो.
75,000 सांगता मित्रांनो, फायनल बघू शकता. पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल जोडीची. ही जोडी आहे का?
हो.
हे कसे दादा?
करतात का?
कडदात करू राहिले का?
हो.
याची काय किंमत सांगता?
यांची बी 80.
80,000. जर्शी मित्रांनो, 80,000 किंमत सांगता. फायनल किती होईल याची?
यांचे दोन कमी 80.
दोन कमी 80.
हो.
कमी 80 सांगता मित्रांनो, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता. ही जोडी कशी आहे?
हा.
हे कशी दातात?
ही कर्जात कर रही है.
कडदात करू राहिले. हे पूर्ण कामाची गॅरंटी घ्यायची?
हा, इनकी पूरी गॅरंटी.
पुरी गॅरंटी का? याची काय किंमत सांगता?
75.
75,000.
हो.
फायनल किती होईल मग?
फायनल 75.
फायनल 75च.
हो.
75,000 सांगता मित्रांनो फायनल यांची पण. बघू शकता त्यांची दावण. नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मुख्तार कुरेशी.
कोणतं गाव आहे?
दाभाडी.
दाभाडी. मुख्तार कुरेशी, दाभाडी व्यापारी दावण आहे मित्रांनो, हे बघू शकता.
98 23.
98 23.
66 52.
66 52.
33.
33. 98 23 66 52 33.
हो.
शकता मोबाईल नंबर आहे त्यांचा. जोड्या आवडल्यास संपर्क करू शकता मित्रांनो. बघू शकता जोड्या त्यांची दावण. पूर्ण दावण आहे मित्रांनो त्यांची. बघू शकता जोडी मित्रांनो, जबरदस्त बैल जोडी आहे. कशी होत आता जोडी?
करदात करू.
कडदात करायला दोन्ही कडदात आहे का?
दोन्ही करदात.
किंमत काय सांगते?
सांगायचे 85 सांगू.
85.
हो.
आणि द्यायची?
75ला द्यायचे शेवटी.
शेवट 75. 75 सांगताय मित्रांनो यांचे, पण बसल्यावर थोडंफार कमी जास्त होऊन जाईल. कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना?
पूर्ण गॅरंटी, आणल्यावर पैसे, बाया पोरा कुणी सोडा.
कोणी सोडा, आणल्यावर पैसे. किती जोड्या आणले आज?
आज सहा आणले होते, चार इकडे, एकच राहिली.
एकच राहिली का?
हा, एक मागू राहिले 72 73ला.
हो का? मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
9359.
9359.
95.
95.
81 81.
81 81. जोडी कशी भाई दादा ते?
हे सहा सहा जाते.
दोन्ही सहा सहा आहे का? कामाला पूर्ण चालू आहे?
हा, गाडी लावा खरं चालू.
गाडी वापरायला चालू आहे मित्रांनो, बघू शकता. सहा सहा दात बैल जोडी आहे. किंमत किती सांगा द्यायची?
यांचे सांगायचे 85.
सांगायचे 85, द्यायचे?
द्यायचे आता देऊन टाकू 70 एक.
70, 70,000 सांगा. दोनच आहे?
हे ना, हे दोन आहे निळे.
एकाच आहे दादा?
हे ते बी साधा आहे.
सहा दात आहे. त्याची काय किंमत आहे?
ते सांगायचे 25 25.
25,000. आणि ते निळे दोन?
सांगायचे 90.
ते कसे दातात?
ते करतात.
कडदात आहे का? कडदात जोडे मित्रांनो हे दोन्ही. 90,000 सांगताय. फायनल किती होईल त्याची?
ते फायनल 85ला देणार बहुतेक, सांगायचे 95.
हो का? फायनल 85,000 सांगते मित्रांनो यांचे. बघू शकता जोडी.
क्या सांडू भाई.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
78.
78.
43.
43.
08.
08.
62 61.
62 61. गाव कोणतं?